श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पारायण वाचण्याचे नियम, पारायणाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ पारायण नियम, पद्धत, वेळ आणि त्यांचे फळ. पारायण करण्याचे नियम म्हणजे शुद्धता व श्रद्धा. पारायण सुरू करण्यापूर्वी शरीर, मन आणि वातावरण शुद्ध असावे. स्नान करून सकाळी स्वच्छ वस्त्र परिधान करावे. संकल्प. पारायण सुरू करण्यापूर्वी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून संकल्प करावा. नियमितता. रोज ठराविक वेळी पारायण करणे आवश्यक आहे. नियम खंडित होऊ नये. शुद्ध आहार. सात्विक व शुद्ध आहार घेणे आणि व्रत पाळणे उचित आहे. गायन व पठण. पारायण करताना नामस्मरण, भजन किंवा कीर्तन करता येते. शांत वातावरण. कोणत्याही गडबडीशिवाय एकाग्रतेने पारायण करावे. पारायणात वाचले जाणारे ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री गुरुलीलामृत, दास गणूंचे लेखन, स्वामी समर्थांच्या आरत्या व मंत्रसंग्रह. पारायण करण्याची वेळ. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 ते 6 सर्वात उत्तम वेळ मानली जाते. सकाळ 6 ते 10 पूजा अर्चेनंतर पारायण करता येते. सायंकाळी 6 ते 9 कार्यालयीन वेळेनंतर किंवा दिवसाच्या शेवटी करता येते. विशेष दिवस गुरुवार, पौर्णिमा, एकादशी, गुरुपुष्यामृत योग इत्यादी दिवशी पारायण केल्यास अधिक फलदायी ठरते. पारायणाचे फळ म्हणजेच फायदे असे आहेत की स्वामींची कृपा, मनोकामना पूर्ण होते आणि जीवनात सकारात्मकता येते. शांती व स्थैर्य, मनशांती आणि आत्मिक समाधान लाभते. अडचणींवर मात, संकटे व अडथळे दूर होतात. कर्मदोष निवारण, पापक्षालन होते आणि आध्यात्मिक उन्नती होते. आरोग्य लाभ, मानसिक व शारीरिक आरोग्य सुधारते. श्री स्वामी समर्थ पारायण वेगवेगळ्या कालावधीत केले जाऊ शकते. यासाठी भक्त आपल्या श्रद्धेनुसार आणि संकल्पानुसार दिवस निश्चित करतात. आता आता आपण पारायण किती किती दिवसांचे असते व ते कशासाठी वाचावे हे ऐकणार आहोत. एक दिवसाचे पारायण. संपूर्ण ग्रंथ एका दिवशी वाचला जातो. विशेषतः संकट निवारण, मनोकामना पूर्तीसाठी केले जाते. एक दिवसाच्या पारायणासाठी सकाळी लवकर सुरू करून दिवसभर वाचन केले. दुसरे म्हणजे 3 दिवसांचे पारायण. काही भक्त 3 दिवसात ग्रंथांचे पठण पूर्ण करतात. विशेषतः गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार अशा 3 दिवसात हे पारायण करतात. 7 दिवसांचे पारायण म्हणजेच सप्ताह पारायण हे सर्वात लोकप्रिय पारायण प्रकार आहे. संपूर्ण ग्रंथ 7 दिवसात विभागून वाचला जातो. गुरुवारी सुरू करून बुधवारी समाप्त करणे शुभ मानले जाते. यामध्ये दररोज पूजन, नैवेद्य व आरती केली जाते. 11 दिवसांचे पारायण. काही भक्त अधिक विस्ताराने पारायण करण्यासाठी 11 दिवसांचे पारायण करतात. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी हा कालावधी काही वेळा ठरवला जातो. हे विशेषतः मोठ्या मनोकामनांसाठी आणि गुरुचरणी समर्पणासाठी केले जाते.
पाचवे म्हणजे 21 दिवसांचे पारायण. मोठ्या संकल्पासाठी आणि विशेष इच्छापूर्तीसाठी हे पारायण केले जाते. यामध्ये दररोज एक ठराविक भाग वाचला जातो आणि अखेरीस उद्यापन केले जाते. सहावे म्हणजे 40 दिवसांचे पारायण म्हणजेच मंडल पारायण. हे अत्यंत कठीण व उच्च स्तराचे पारायण मानले जाते. दररोज एक भाग वाचून 40 दिवसांत पारायण पूर्ण होते. हे प्रामुख्याने कठीण संकट निवारण, आरोग्य लाभ आणि सिद्धी प्राप्तीसाठी केले जाते. 60 किंवा 90 दिवसांचे विस्तारित पारायण. काही भक्त आपल्या संकल्पानुसार 60 किंवा 90 दिवसांचे पारायण करतात. हे विशेषतः ज्यांना दीर्घकालीन साधना करायची आहे त्यांच्यासाठी उपयुक्त. ते आठवे म्हणजे वार्षिक पारायण. वर्षभरात ठराविक दिवशी, उदाहरण दर गुरुवारी, ग्रंथाचे वाचन केले जाते. यामुळे दीर्घकाळ स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळतो. पारायण कसे निवडावे हे पाहू. मनोकामना लवकर पूर्ण व्हावी असे वाटत असल्यास 7, 21 किंवा 11 दिवसांचे पारायण उत्तम ठरते. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी 40 दिवसांचे पारायण प्रभावी ठरते. दीर्घकालीन भक्तीसाठी वार्षिक किंवा 90 दिवसांचे पारायण उत्तम ठरते. आता आपण श्री स्वामी समर्थ पारायण उद्यापनाची संपूर्ण माहिती पाहू. उद्यापन म्हणजे काय? उद्यापन म्हणजे पारायण किंवा व्रत पूर्ण झाल्यानंतर केलेली धार्मिक पूजा, अर्पण आणि भक्तांना प्रसाद वितरण हे स्वामी समर्थांच्या कृपेची अनुभूती म्हणून केले जाते. उद्यापन करण्याची पद्धत. पारायण पूर्ण झाल्यावरची तयारी. शुद्धता. उद्यापनाच्या दिवशी घर व पूजास्थान स्वच्छ करावे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो सजवलेल्या जागी ठेवावा. संकल्प. उद्यापनासाठी संकल्प करावा आणि स्वामींना वंदन करावे. पूजा आणि विधी. स्नान व स्वच्छ वस्त्र परिधान करावे. स्वामी समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमा समोर ठेवून तिला गंध, फुले, धूप, दीप अर्पण करावे. श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुलीलामृताचे अखेरचे पठण करावे. आरती, मंत्रजप आणि भजन करावे. नैवेद्य अर्पण करून प्रसाद वाटा. दानधर्म आणि भोजन प्रसाद. उद्यापनाच्या वेळी शक्य असल्यास गोरगरिबांना अन्नदान करावे. ब्राह्मण, गुरुजी किंवा भक्तगण यांना आमंत्रित करून त्यांच्या चरणी भोजन अर्पण करावे. श्री स्वामी समर्थांची आरती करून प्रसाद वितरण करावा. या उद्यापनाचे फळ असे मिळते की स्वामींची विशेष कृपा लाभते, संकल्प पूर्ण होतो आणि मानसिक समाधान मिळते. संकटांपासून मुक्ती आणि मनोकामना पूर्ण होते. आध्यात्मिक उन्नती आणि घरात सुखशांती नांदते.